आज भोकरदन तहसीलच्या समोर, कार्यालयाच्या समोर नारायण साबळे यांनी अवैध धंद्याच्या विरोधात, विशेषतः दारूच्या दुकानाच्या संदर्भात गेल्या सहा दिवसापासून उपोषण सुरू केलेलं आहे. आणि या भोकरदन तालुक्यात आणि जाफराबाद तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध दारू विक्रीचं काम सुरू आहे. ते बंद करावं, कायद्याप्रमाणे ते दुकानं चालवाव्या आणि ज्याला लायसन धारक आहे त्यांनी दुकान दो दारू विक्री करता येते. हे जर कायदे केले असेल तर मग सरकार आणि शासनाची यंत्रणा नेमकं करते काय? दारूबंदी खातं नेमकं करतं काय? काल त्यांनी त्या दारूबंदीच्या एस पी मॅडम इथं आल्यानंतर त्यांना पाच सहा बॉक्स पकडून दिले, ते त्यांच्या गाडीत टाकून दिले. अद्यापही त्या विक्री करणाऱ्यावर आणि जिथं सापडले त्यांच्यावर कोणताही फौजदारी गुन्हा दाखल केलेला नाही. अशा पद्धतीचं जर उदासीन सरकार काम करत असेल तर उद्या समाजाचं आरोग्य कसं ठिकाणावर राहील हा प्रश्न आमच्यासमोर आहे. म्हणून मी नारायण साबळे या सरपंचाच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला आलो. एक सामाजिक काम त्यांनी हाती घेतलंय, माझा त्याला पाठिंबा आहे. आणि येणाऱ्या काळात आपल्या या दोन्ही तालुक्यातून अवैध दारू दुकान धंदे बंद झाले पाहिजे. मग ते दारू असो, वाळू असो, मटका असो का गुटखा असो, या सगळ्या धंद्यावर निश्चितपणाने पोलिसांनी जरब बसवावी. मी कालच आपल्या जालन्याच्या एस पींना भेटून या सगळ्या संदर्भात एक निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं, येणाऱ्या दोन आठवड्यात काही झालं नाही तर आम्हाला तुमच्यासमोर आंदोलनासाठी एस पी कार्यालयावर मला यावं लागेल. ते म्हणले मी तीन आठवड्यात त्याच्यावर सगळी कारवाई करतो, अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी दिलंय. लवकरच त्याच्यावर कारवाई होईल असं मला वाटतं. नाही झाली तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि आंदोलन करू. धन्यवाद.
आज तुम्ही या उपोषणाला भेट दिलेली आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये अवैध धंदे बोकाळीत हे आहेच, पण बेकायदेशीररित्या या भोकरदन जाफराबाद मतदारसंघामध्ये नेत्याचा फोटो लावा आणि दारू विका असं सुरू आहे. आणि हे जे लायसनधारक दुकानदार आहेत हेच त्यांना दारू सप्लाय करतात आणि या जिल्ह्यामध्ये बाहेरच्या जिल्ह्यातून बोगस दारू येत येते, त्यामुळं अक्षरशः तरुण मृत्युमुखी पडत आहे. काय सांगा?
सर्वप्रथम मी नारायण साबळे यांनी जे आंदोलन या ठिकाणी उभं केलं त्या दारूबंदीच्या अनुषंगाने त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा असा उपस्थित केला की या भोकरदन आणि जाफराबादमध्ये जी अवैध दारू बनवली जाते, अवैध दारू विक्रीचे परवाने नसताना ती दारू विकली जाते आणि त्याचबरोबर ज्यांच्या ज्यांच्याकडे होलसेल लायसन आहे ते लोक ज्याच्याकडे लायसन नाही त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात दारू विक्रीचं काम करतात. या सर्व गोष्टीवर शासनाने त्यांनी करून दिलेल्या कायद्याप्रमाणे बंदी आणावी आणि रीतसर त्यांच्या सगळ्यावर कारवाई करावी अशी खऱ्या खऱ्या अर्थाने या ठिकाणी त्यांची मागणी आहे. जिथं स्मारक आहे, मंदिर आहे, मस्जिद आहे त्याच्या ठराविक अंतरावर शासनाचा कायदा आहे, नियम आहे, तिथं दारूचं दुकान असू नये, त्याची सुद्धा तात्काळ चौकशी करून त्यालाही बंद करण्यात यावं, अशा पद्धतीच्या मागण्या घेऊन आज नारायण साबळे आज सहा दिवस झाले त्यांचं उपोषण सुरू आहे. मी मुद्दाम त्यांच्या भेटीला या ठिकाणी आलो की येणाऱ्या काळात तरी किमान सरकारला जाग येईल का की आमच्यातला एक तरुण सरपंच आपल्या भागातल्या अवैध दारू दुकानाच्या संदर्भात उपोषणाला बसतोय आणि जेव्हा जागरूकतेने एखादा सरपंच अशी पोटतिडकीने सामाजिक मागणी घेऊन उपोषणाला बसतो त्यावेळेला सरकारने निश्चितपणाने त्याच्यात लक्ष घालण्याची गरज आहे. आपल्या दोन तालुक्यातच नाही तर पूर्ण जालन्याच्या या जालना जिल्ह्यामध्ये या पद्धतीचं दारूच नाही तर वेगवेगळ्या प्रकारचे अवैध धंदे सुरू आहे. मग वाळूचा धंदा असू दे, दारूचा असू दे, मटका असू दे, त्याचबरोबर गुटखा विकायचं काम असू दे, असे अनेक उद्योग या जालना शहरात आणि जालना जिल्ह्यामध्ये सुरू आहे. आणि म्हणून माझी सरकारला त्याच्यावर कारवाई करा अशी विनंती तर राहीलच, पण मी आजच्या आज दारूबंदीचे एस पी त्यांनाही या संदर्भात बोलून तात्काळ या उपोषणाच्या संदर्भात कारवाई करण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी करणार आहे. आणि येणाऱ्या काळात सुद्धा अशा पद्धतीचे पुन्हा उद्योग उभे राहू नये, कारण तरुण तरुण मुलं आहे, ज्या पंधरा वीस पंचवीस वर्षाच्या आतल्या मुलांच्या किडण्या जाऊन अनेक तरुण आईवडिलापासून मृत्यू पावले. आज आईवडिलाला मुलगा राहिला नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून एक त्याला पाठिंबा देण्यासाठी म्हणून मुद्दा मी आज या ठिकाणी आलोय. धन्यवाद.